नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया आणि या हवामान अंदाजामध्ये ते अवकाळी पावसाचे जे वातावरण निर्माण होणार आहे त्याच्याविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. आत्ता सध्या पाहायला गेलं तर ते डीप डिप्रेशन आणि पावसाचा जोर जो आहे बंगालच्या उपसागरामध्येच आहे आणि सम विशाखापट्टणम सोडून थोडंसं म्हणजे दूरवरती समुद्रात आहे, त्यामुळे कुठल्या कुठल्याही किनारपट्टीला त्याचा धोका सध्या तर नाही आहे. आणि त्याचा थोडासा विस्तार जो आहे भुवनेश्वर ह्या साईडला, कोलकाता या साईडला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे आहे तिथं हलका पाऊस चालू आहे, तिकडे हलका मध्यम पाऊस चालू आहे आणि ते ते डीप डिप्रेशन आता तयार झालेलं आहे, ते तीव्र स्वरूपाचं दिसतं आहे आणि त्याचा थोडासा अंश राहण्याची पण शक्यता आहे. दोन विभाग दोन याचा विभाग होईल, एक कोलकाता साईडला निघून जाईल, परत तिथंच ते तयार राहील असं दिसतं. सध्याला उंचावरचे ढग सांगली, सोलापूर, गोवा साईडला, कोल्हापूर साईडला, हैदराबाद, मग हुबळी, बळ्ळारी, कर्नाटक भागातून सुद्धा आहे आणि त्यातून कुठलेही पावसाचे ढग म्हणजे पावसाचे पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. सोलापूर, हैदराबाद, रामकुंड, चंद्रपूर ह्या भागातून ढगाळ हवामान आहे, पण ते उंचावरचे ढग आहेत, पाऊस काय देण्यासारखे ते ढग नाही आहेत. एकंदरीत जे आता सध्या डीप डिप्रेशन तयार झाले आहे, चक्राकार स्थिती तीव्र असं तयार झालेले आहे, पण ते विजयवाडा, नेल्लोर किंवा चेन्नईच्या समुद्रामध्ये खूप दूरवरती आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव समुद्रातच दिसून येत आहे. एकंदरीत त्याचा विस्तार पाहायला गेला तर विस्तार म्हणजे विस्तार तसा भरपूर विजयवाडा म्हणा, परत इकडे विशाखापट्टणम, जगदलपूर ह्या ठिकाणी झालेला आहे. त्यातून एक कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर ह्या भागातून तयार झालेलं दिसून येत आहे. ही कमी दाबाचं क्षेत्र असं सांगतं की बाबा त्या भागातून थोडीशी बाष्पयुक्त वारे येण्याची शक्यता आहे. इकडे थोडासा अंश राहिलेला कोलकाता साईडला सरकत आहे आणि त्यातून जे अंश जो राहतील राहिलेला दोन विभागात ते जे डिप्रेश डिप्रेशन आता म्हटलं की विभाग होणार आहेत आणि त्यातून जे राहिलेला अंश आहे तो नागपूर किंवा महा महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अवकाळी पावसाचे जे वातावरण निर्मिती होणार आहे ह्याच्यामुळे तयार होणार आहे. एकंदरीत ते सध्या चक्राकार स्थिती किंवा डीप डिप्रेशन परत एकदा उत्तरेकडे सरकणार, परत आणि परत दक्षिणेकडे सरकणार आहे आणि तिथून सरळ चेन्नईच्या आसपासून पश्चिमेकडे सरकण्याची सुद्धा शक्यता आहे. दरम्यान चोवीस पंचवीस तारखेपर्यंत हे असे वातावरण तयार होईल, म्हणजे अवकाळी पावसाला अनुकूल असं वातावरण तयार होईल. दरम्यान नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड ह्या भागातून, अकोला या साईडून म्हणजे ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे. पावसाची काय शक्यता अशी ठोस नाही, पण आजूबाजूला थोडेसे ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे. इकडे विजयवाडा, नेल्लोर ह्या भागातून सुद्धा ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर उष्णतासुद्धा वाढण्याची शक्यता आहे. दिवसा उष्णता वाढेल. साधारणतः दक्षिण भागातून तीस सेल्सिअसपर्यंत दिवसासुद्धा उष्णता वाढायची शक्यता आहे. रात्रीतून सुद्धा उष्णता वाढण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता ज्यावेळी डीप डिप्रेशनचा काही अंश आपल्या भारताकडे उरलेल्या भागाकडून पश्चिमेकडे सरकेल त्यावेळी अवकाळी पाऊस तयार होण्याची शक्यता आहे. आणि बऱ्याचशा अंशी कर्नाटकातून, महाराष्ट्रातून डीप डिप्रेशनचा प्रभाव जाणवेल. उत्तर भागातून पश्चिमी आवर्तनाचा एक प्रभाव जाणवेल. धन्यवाद.